श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहे मौनी अमावस्या. पौष महिन्यातील ही अमावस्या असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान दान करण्याला खूप महत्त्व आहे. पितृतर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो, ज्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक वाढते असे म्हटले जाते. मौनी अमावस्येला पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात. अशावेळी त्यांच्या नावाने केलेले दान माणसाला अनेक पटीने लाभ देते. आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मौनी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मौनी अमावस्येचं व्रत, कथा, पूजा, विधी आणि महत्त्व पुराणामध्ये सांगितले आहे. अशी मान्यता आहे ही की व्रत केल्याने किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रताचे उद्यापन केल्याने सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे. मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्या मौन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने आपल्याला तणावमुक्ती होते आणि आपल्याला आराम मिळतो, मानसिक शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे जाते. त्यामुळे मोक्ष प्राप्त होण्यासाठी बरेच जण मौनी अमावस्येला मौन पाळले जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूजा, व्रत, साधना हे तर करायचंच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या 11 पानांचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा काही दोष अडचणी घराला लागलेल्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारी मौनी अमावस्येला करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
तुमच्या घरामध्ये जर पिरियड्स असतील तर ती महिला सोडून इतर कुणीही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील खूप अधिक पटीने आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही अतिशय शुभ मानली जातात. आंब्यांच्या पानाशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते, कारण आंब्यांच्या पानांचा उपाय हा शुभ कार्यासाठी होत असतो. त्याचबरोबर हवन करण्यासाठी आंब्याच्या झाडाची लाकडं जे आहेत तर ती वापरली जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये हा प्रभावी उपाय आंब्याच्या पानांचा सांगितलेला आहे आणि हा उपाय जर आपण अमावस्येच्या दिवशी केला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होतं, इतका हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच घरातील कर्ज सुद्धा या उपाय केल्यामुळे कमी होईल आणि त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट भोग आहेत किंवा आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता, दोष, अडचणी असतील त्यासुद्धा दूर होऊन जातील. जर तुमच्या घराला कुणी दोष लावला असेल किंवा नकारात्मकता, इडापिडा तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद जर होत असतील किंवा अमावस्या आली की तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील किंवा एखादी व्यक्तीचे डायरेक्ट अचानक डोकं दुखायला लागत असेल किंवा पाय दुखायला लागत असतील, त्या व्यक्तीला गळून गेल्यासारखं होत असेल किंवा तुम्हाला एखादी नकारात्मक शक्ती घरामध्ये आहे असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्याचबरोबर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला आंब्यांची 11 पानं आणायची आहेत. ती पानं कुठे तुटली फुटलेली नाही, चांगलीच आपल्याला घ्यायची आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत, पुसायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे पानं एका धाग्यामध्ये बांधायचे आहेत, म्हणजे त्याचं तोरण तुम्हाला तयार करायचं आहे. त्या पानांवरती तुम्हाला चंदनाच्या साहाय्याने एक एक टिळा द्यायचा आहे. जर चंदनाच्या साहाय्याने देणं शक्य नसेल तर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून काडीच्या साहाय्याने प्रत्येक पानावरती तुम्हाला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती लावायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे पहा, स्वास्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जर आपण अशा आंब्याच्या पानावरती काढून लावलं तर कितीही नकारात्मक शक्ती असू द्या, ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा घराच्या बाहेर निघून जाईल. हे तोरण तुम्ही बुधवारी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावणार आहे तर 2 दिवसांनी तुम्हाला ते तोरण लगेच काढून टाकायचं आहे, कारण ते पानं वाळल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते. ते पानं वाळूस्तवर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं नाही. 2च दिवस तोरण तुम्हाला घराच्या दरवाजावरती ठेवायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकरांची देखील पूजा केली जाते.
तर या दिवशी पहा तुम्हाला काय करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही, तुमच्या घरामध्ये पैसा हा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, तर तुमच्यावर एखादं मोठं कर्ज असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत, स्वच्छ पानं घ्यायची आहेत, चांगली ती धुवून घ्यायची आहेत. ती घेतल्यानंतर हे पानं तुम्हाला एकावर एक ठेवायचे आहेत आणि एक पांढऱ्या कलरचा धागा घेऊन ते पानं तुम्हाला एकावर एक अशी बांधायची आहेत. त्यानंतर तुम्हाला ही पानं जी आहेत तर त्याचे शेंटे, प्रत्येक पानाचा शेंटा हा त्या मधामध्ये बुडेल अशा पद्धतीने प्रत्येक पानाला मध लागला जाईल असा मध तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर एक तांब्याभर कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात ह्या वस्तू घेऊन जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर पाणी जे घेऊन गेला आहात तर ते शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. जे पानं तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ते पानं तुम्हाला शिवलिंगावरती जी अशोक सुंदरीची जागा आहे, अशोक सुंदरी म्हणजे भगवान शिवशंकरांची मुलगी, तिचं स्थान शिवपिंडीवरती जिथं आहे त्या ठिकाणी हे पानं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवते की अशोक सुंदरीची जागा ही कुठे आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पानं आहेत तर ती अर्पण करायची आहे. अशोक सुंदरी ही एक लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीला जर आपण अशी पानं अर्पण केली तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ भांडणं होत असतील, सारखी अशांतता तुमच्या घरामध्ये आहे, वेळा नवरा बायको किंवा आई मुलगा, मुलगा बाप असे भरपूर वेळा भांडणं घरामध्ये होतात किंवा घरातील इतर कुटुंबातील सदस्यांशी सुद्धा भांडणं होत असतात. जर असं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 आंब्याची पानं बुडवायची आहेत आणि ते गंगाजल तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये त्या आंब्याच्या पानाच्या साह्याने शिंपडायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरती देखील तुम्हाला ते गंगाजल शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. त्याचबरोबर जर तुम्ही कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला हात लावायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे. असे हे प्रभावी उपाय तुम्हाला करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानाचे हे उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. असे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जे काही दोष अडचणी असतात ते दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.